काय सांगता ताई की तुम्ही स्वतः इथं स्वयंपाक बनवतात हॉटेलच्या मालकीन असताना? मध्ये असं मटण असतं, तसंच मटण हे बघा, हे हे बघा, हे बघा मित्रांनो, शर्वा, ही शर्व्याची क्वालिटी बघा.
ना स्वतःच असलं.
कसं वाटलं तुम्हाला दम खाऊन?
मला दम खाऊन आता दम निघा नाही.
दोघी
समजा सासूना दोघीच बनवतात.
हो, दोघीच बनतात.
बर, तर काय बरं समजा साधी भाकर आणि तीळ लावलेल्या भाकरीमध्ये काय फरक आहे, कसं काय म्हणजे?
हा. चपात्या, पराठा, अं, फुलके सगळे.
नगर रोडला हेच पाहिजे इंद्रायणीला एक बार.
हा, हे असं ताट आहे गावरान पद्धतीने गावाकडचं. घ्या, घ्या. म्हणजे बाजरीची भाकर बनवतात, जे की आपल्या घरी एक छोटी चूल असते आणि इथं एवढी मोठी चूल आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं फूड ब्लॉगच्या या विशेष भागामध्ये. तर मित्रांनो, सध्या आपण आहोत बीड शहरामध्ये. बीड शहरापासून अवघ्या एक सात किलोमीटर अंतरावरती बीड नगर हायवेवरती हे हॉटेल आहे, हॉटेल इंद्रायणी. पाठीमागं पहा माझ्या, तुम्हाला हॉटेल इंद्रायणी दिसतंय. इथं जर तुम्ही पाहिलं तर हे हॉटेल कुठं आहे मित्रांनो, तर हे हॉटेल आहे बीड बाग नगर रोड वरती. तुम्ही जर आलात इकडे बघा, हा इकडे पाथर्डीकडे जाणारा मार्ग तुम्हाला दिसतोय, नगर मार्ग. आणि इकडून जर तुम्ही आलात रोडच्या एकदम लगतच हे हॉटेल आहे. आणि इथं जर तुम्ही पाहिलं, इथं मस्त असं समोर तुम्हाला वडाचे झाडं दिसतात, गाड्याची पार्किंग बघा, गाड्या वगैरे सकाळ सकाळ इथं गर्दी आहे. सध्या वाजलेले आहे साडे अकरा मित्रांनो, आणि आपण पाहणार आहोत हॉटेल इंद्रायणी. हॉटेल इंद्रायणीवर एवढं काय विशेष आहे, काय एवढी गर्दी आहे? तर मित्रांनो, इथं एकदम असं झणझणीत, एकदम तरीबाज असं जेवण भेटतं. आणि विशेष म्हणजे इथं बोकडाचं, बकऱ्याचं जे मटण आहे, तर एकदम असं म्हणजे उकडीमध्ये, जसं की वाफेवर शिजवलेलं इथं मटण भेटतं, त्यासाठी प्रसिद्ध असे हे हॉटेलचं नाव आहे. आपण पाहूया या हॉटेलमध्ये जसं त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे अं, म्हणजे जेवण भेटतंय का. इथं जर तुम्ही बघितलं तर इथं असे वडाचे झाड आहेत. तुम्ही इथं आल्याच्या नंतर तुम्हाला इथं गाडी गाड्यासाठी अशी पार्किंगची सुविधा आहे आणि एकदम लोकेशन भारी आहे. समोर झाड आहेत आणि पाठीमागे तुम्ही आले आल्याच्या नंतर तुम्हाला इथं किचन दिसतंय. इथं तुम्ही पहा, तुम्हाला दिसतंय. इथं जर तुम्ही बघितलं hotel Indrayani veg non veg, तर इथं काय भेटतं मित्रांनो, तर इथं बघा स्पेशल दम मच्छी, स्पेशल दम मटन, स्पेशल kanduri mutton, special बाजरीची भाकरी. तुम्ही पाहिलं तर हे हॉटेल आहे नगर रोडवरती. तर आपण पाहूया या हॉटेलवरती खरंच एवढं भारी जेवण भेटतं का, का इथं एवढी खवय आणि पसंती दिलेली आहे. आणि पाठीमागं किचनचा तुम्हाला त्या उकडीचा असा आवाज येत असेल की कुकर चालू आहे, त्यामध्ये मटण शिजत आहे. तर पाहूया या मटणाची काय खासियत आहे, चला.
तुम्ही जर इथं आल्याच्या नंतर एंट्री केल्याच्या नंतर इथं जर बघितलं तर पाठीमागं त्यांचं हॉटेलचं व्यवस्थापन आहे. आणि इथं आल्याच्या नंतर आल्या आल्याच तुम्ही जर इथं पाहिलं तर त्यांचं इथं किचन आहे. किचन आपण पाहू शकता किचन कशा स्वरूपाचं आहे. तुम्ही किचन मध्ये जर पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी आपण जातो हॉटेलमध्ये जर जेवायला गेल्याच्या नंतर हॉटेलचं किचन मध्ये कुणालाही एंट्री नसते. इथं आल्याच्या नंतर ह्याला काय असं म्हणजे एकदम खुलं किचन आहे. इकडे जर बघितलं तर स्वच्छता बघा तुम्ही, इथं भांडे वगैरे असे स्वच्छ केलेले तुम्हाला दिसत आहेत. इथं बघा मित्रांनो, तुम्हाला कुठेही इथं अशी घाण वगैरे दिसत नाही. किचन एकदम चकाचक किचन आहे. आणि जे आपण पाहणार आहोत वाफेवरचं शिजणारं मटण, तर वाफेवरचं शिजणारं मटण तुम्हाला दिसतंय, वाफ निघलेलं दिसतंय, त्यामुळे ह्याचं नाव आहे वाफेवर शिजलेलं मटण. इथं बघू शकता सकाळचा टायमिंग आहे आणि मस्त कुकर मध्ये मटण शिजताना दिसतंय. तर आपण पाठीमागे पाहूया त्यांची हॉटेलची बसण्याची व्यवस्था कशी आहे. हे हॉटेलचे मालक आहेत, त्यांच्याकडून आपण त्यांची सविस्तर माहिती हॉटेलची पाहणार आहोत. तर इकडे जर तुम्ही पाहिलं तर सकाळच्या टायमाला भरपूर अशी गर्दी जमलेली आहे. इकडे बघा तुम्ही, इथं जर लोकेशन जर तुम्ही पाहिलं तर या लोकेशनला आल्याच्या नंतर तुम्हाला एकदम रोडच्या समोरासमोर हे हॉटेल आहे. समोर वडाचे झाडं दिसले की समजायचं हॉटेल इंद्रायणी. इकडे या, इकडे बघा त्यांचं बसण्याचं व्यवस्थापन. इथं जर बघितलं तर बांबूनी वरती असं लावलेलं आहे टेक्चर, एकदम साध्या पद्धतीने, जसं की गावरान पद्धत असते तशा पद्धतीने इथली बैठक व्यवस्था तुम्ही जर पाहिली तर मस्त वरून अशा बांबूच्या चटाया टाकलेल्या तुम्हाला दिसतात. आतमध्ये एकदा येऊन दाखवा की अशा बांबूच्या चटाया वगैरे टाकलेल्या आहेत. इथं बसल्याच्या नंतर तुम्हाला कुठलीही म्हणजे अशी सुविधा अशी वाटणार नाही असुविधा. इथं बसायला एकदम बैठक व्यवस्था साध्या पद्धतीने आणि एकदम शांत गार वातावरणामध्ये, जसं की आपण आपल्या शेतामध्ये बसतो झाडाखाली तसंच वातावरण इथं आहे. स्पेस वगैरे भरपूर आहे. आणि अजून आपण पाठीमागे पाहूया त्यांचे किचन व्यवस्थापन कसं आहे. पाठीमागे त्यांचं किचन आहे जे की जिथं फक्त भाकरी बनवल्या जातात, ते पण आपण पाहणार आहोत. आणि इकडे जर बघितलं तुम्ही की समजा एखाद्याला जर असं प्रायव्हेट बसायचं, फॅमिली मेंबर असतील तर इकडे फॅमिलीसाठी सध्या त्यांचं सेक्शन वगैरे आहे. आणि पाठीमागे त्यांचं भाकरीचं किचन आहे, ते आपण पाहूया. चला चला आपण पाहूया त्यांचं बाजरीच्या भाकरी आणि ज्वारीच्या भाकरी, इथं चपाती पण भेटते. तर त्यांचं हे किचन आहे, आपण किचन मध्ये पाहूया त्यांच्या की कशा प्रकारे म्हणजे बनवले जातात भाकरी वगैरे. जसं की तुम्ही इथं पाहिलं, या तुम्हाला दाखवतो. हे किचन जर तुम्ही पाहिलं तर चुलीवर मस्त गरमागरम इथं भाकरी सध्या बनताना तुम्हाला दिसत आहेत. इथं पहा तीळ लावून भाकरी बनवतात मस्त, जसं की आपल्या घरी चूल असते तशाच प्रकारे इथं जर तुम्ही पाहिलं इथं पाहू शकता की या बाजरीच्या भाकरी एकदम असं, त्याला बघा कसा पापूड आलेला आहे एकदम असं. ह्याकडे जर पाहिलं तर कुणाची अशी खाण्याची इच्छा होईल. ह्यावरती तीळ लावलेले आहेत आणि एकदम मस्त असं दिसतंय तुम्हाला. तर पहा आजी की तुम्ही इथं भाकरी बनवतात कस
आम्ही भाकरी बनवतो, पराठा बनवतो, चपाती बनवतो. व्यवस्थित आमचं जेवण असतं. घरचेच माणसं असते तर आमचं छान असतं.
म्हणजे तुम्ही जे हॉटेल मालक आहेत त्यांच्या तुम्ही आई आहेत,
आई तर ते आमचं पोरग आहे, आमचे मालक आहे, तर घरचंच आमचे सोन आहे, सगळे आहेत. आम्ही जेवण सगळं फरिष्ट बनवतो.
तुम्ही म्हणजे इथला जो स्वयंपाक बनतो समजा किचन मध्ये तर हॉटेलचे मालकच बनवतात आणि भाकरी पण तुम्ही घरच्याच, म्हणजे बाहेरची तर कोणी नाही.
हा, मी व्यवस्थित सगळे इथलंच बनित असते.
बर बर.
भांडे ते व्यवस्थित असतात आमची, छान असत.
आणि आता हे जे भाकरी बनवतात तुम्ही तीळ लावून, तर दिवसभरात ज्या तुम्ही इथं भाकरी बनवतात, भाकरी सोबत चपात्या वगैरे जे बनवतात,
हा, चपात्या, पराठा, फुलके सगळे.
काय सांगता ताई की तुम्ही स्वतः इथं स्वयंपाक बनवतात हॉटेलच्या मालकीन असताना?
ना, स्वतःच असल्यावर करावंच लागतं ना. दुसऱ्यांचे कसं स्वच्छता ठेवीत नाहीत बाहेरचे लोक, त्याच्यामुळं घरीच बनवायचं. घरी पण तोच काम करावं लागतं, इथं पण तेच करावं लागतं ना.
बर. आणि दिवसभरात किती भाकरी बनतात समजा सरासरी एक अंदाजे?
अं, सरासरी बाराशे तेराशे भाकर होती दिवसात.
बाराशे तेराशे.
हो.
दोघी समजा सासू सुना दोघीच बनवतात.
हो, दोघीच बनतो.
बर.
हा,
तर काय बरं समजा साधी भाकर आणि तीळ लावलेल्या भाकरीमध्ये काय फरक आहे, कसं काय म्हणजे नेमकं?
म्हणजे फरक असतो, चव लागते ना चांगली, टेस्ट लागते ना.
ती तिळाची भाकरीला टेस्ट असते.
हा, टेस्ट असते.
बर.
हा.
तर मित्रांनो इथं जर तुम्ही पाहिलं ह्या हॉटेलमध्ये जे स्वयंपाक बनवला जातो, ज्या चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी बनवल्या जातात, इथं सासू सुना दोघी जणी बाजरीच्या भाकरी बनवतात. इथं ह्यांच्या किचन मध्ये बाहेरची व्यक्ती नाही. आणि आपण समोरच्या किचन मध्ये जर पाहिलं तुम्ही तिथं पण जर पाहिलं तिथं स्वतः हॉटेल मालक सर्व स्वयंपाक बनवतात. अशा प्रकारे हे किचन आहे. किचन दाखवण्याचं कारण एवढं मित्रांनो, बऱ्याचशा हॉटेलमध्ये आपण पाहतो किचन तुम्हाला बघायला भेटत नाही. इथं जर बघितलं घरच्यासारखी स्वच्छता आहे, कुठेही तुम्हाला घाण दिसत नाही. एकदम साध्या पद्धतीने आपण भाकरी बनल्या बघितल्या इथं तुम्हाला दिसतंय ठेवण विवण म्हणजे एकदम असं एकदम स्वच्छता आहे इथं. हे दाखवण्याचं कारण होतं किचन मधलं. तर आता आपण पाहूया त्यांचं जे हॉटेलचं मेन किचन आहे तिथं जाऊन आपण पाहूया तिथं काय काय भेटतं. काय बनवायला चालू आहे?
आपलं स्पेशल दम आहे.
स्पेशल दम.
हो,
स्पेशल दम म्हणजे काय नेमकं काय?
हे मटण असतं वाफेवरचं.
वाफेवरचं मटण कसं बनवतात वाफेवरचं मटण?
हा, हे अगोदर कांदा टाकला, तेल टाकलं, तेल कांदा परतून घ्यायचा.
हा हा हा
परतून घेतल्यानंतर पेस्ट टाकूया.
हा.
पेस्ट परतून द्यायची.
हळूने बोलू नका, जरा असं मोठ्याने बोला.
नाही नाही पेस्ट परतून द्यायची.
हा. पेस्ट म्हणजे कशाची पेस्ट? अद्रक लसूण पेस्ट.
अद्रक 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 लसूण पेस्ट हे आपण परतून घेतो.
बर. हा
परतून घेतल्यानंतर आपण धना पावडर टाकत आहेत.
हा. मसाले सगळे घरगुतीच वापरता का?
हो, सगळं घरगुती. हे धना धना पावडर.
बर. धना पावडर ते सगळी घरचीच?
हो, सगळं घरचे. हे हळद आहे घरची.
हा.
हे हळद पण
हळद पण घरची, म्हणजे घरी हळकुंड आणून घरी तयार करायची.
हळद पण घरची आहे. हो, घरी तयार करतो.
बर. आता हे जे दम तुम्ही आता समजा दम मटण बनवायला, दम मध्ये म्हणजे नेमकं कसं की त्यामध्ये कसं
हे बघू शकता तुम्ही. हा, दम आहे. म्हणजे एकदम पाणी कमी, अंगापुरतं पाणी.
अंगापुरतं पाणी म्हणजे पाणी टाकायचं नाही.
हो, पाणी टाकायचं. आपण जसं मटण बिर्याणीला खातो तसं पद्धतीने मटण परतून घेतलंय.
हा हा
मटण टाकायचंय.
हा.
मटण टाकायचे.
किती मटण आहे आता सध्या?
सध्या हे एक किलो आहे.
एक किलो.
हा, एक किलो मटण आहे.
म्हणजे जसं गिरायक येईल तसं बनवता का?
जसं गिऱ्हाईक येईल तसं बनवून देतो आपण.
बर.
बाहेरून पण बरेचसे मटण आणतात, बाहेरून आल्याच्या नंतर बनवून देतात.
हा हा.
हा
आणि आता हे जे एक किलो बनवलंय तर ह्याचा मला किती वेळ लागतो ह्याला उघडायला?
हा ह्याला वीस मिनिटं लागतात.
फक्त वीस मिनिटं.
हा, आता कोथिंबीर टाकायची.
हा
कोथिंबीर टाकल्यानंतर परतून घ्यायचं,
हा
पाच मिनिटं ठेवायचं.
हा. म्हणजे यामध्ये काहीच पाण्याचा वापर करत नाही तर
नाही नाही, थोडंफार थोडं एक ग्लास पाणी टाकायचं, एक ग्लास पाणी टाकायचं,
थोडं पण, फक्त एक गिलास. बर.
अर्धा किलो म्हटलं. हा बघा आता हे स्पेशल दम झालेला आहे, आपण बघू शकता. हे बघा
वा,
हांडीत होते ते बघू शकता. बघा त्याच्यासोबत आपण कांदा, लिंबू,
असं सजवून मस्त.
टमाटर सजवून मस्त चरचरीत बघा.
तर मित्रांनो सध्या आपण आहोत हॉटेल इंद्रायणी या ठिकाणी आणि इंद्रायणी हॉटेल जर बघितलं तर या इंद्रायणी हॉटेलचे हे मालक आहेत ज्यांनी हे हॉटेल जे हॉटेल आहे हॉटेलमध्ये तुमच्या दम मटन म्हणून भेटतं असं ऐकलंय
सुरू केलं.
हा
आणि विशेष म्हणजे तुमच्याकडे हे जे दम मटन आहे यासाठी खाणाराची गर्दी भरपूर असते, तर
हा भरपूर गर्दी आणि एकदम मधलं मटण आहे, नंबर एक भेटते.
नंबर एक मटन भेटतं.
हा, नंबर एक मटण.
बर, तर तुम्ही ह्या हॉटेलची सुरुवात कधी केली बरं, कसं काय? म्हणजे सोळा वर्ष.
सुरुवात म्हणजे आज झाले सोळा वर्ष, सोळा वर्ष सुरू आहे मला आज.
हा, सोळा वर्ष चालू आहे.
बीड जिल्ह्यामध्ये आपलं नाव गाजलं पाहिजे की बाबा खरं ते पैकी काही म्हणून असेल, हॉटेलचं गाजलं पाहिजे, सगळं नाव गाजलं पाहिजे.
तुमचं गाजलं पाहिजे, तुमच्या हॉटेलचं गाजलं पाहिजे. बर, मग आता तुमचं नाव सध्या गाजतंय.
आज म्हणजे त्याचं नाव गाजणं महत्वाचं आहे आणि नंतर हॉटेलाचं दमलं मटण देणं हे लोकांना बोलणं गोड आहे असं.
हा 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 हा. म्हणजे तुमच्याकडे कसं गिरायक आलं त्याला बोलणं हे ते.
हा, बोलणं पद्धतशीर भाषा बाबा,
तुमच्या हॉटेलवर जे म्हणजे नॉनव्हेज खाणारे लोक आहेत, बीड शहरापासून म्हणा किंवा ह्या नगर रोडला जे जाणारे येणारे लोक आहेत, यांची भरपूर गर्दी असते. तुमच्या हॉटेलच्या बाहेर कधी माणसं दिसतात. बरं, काय जादू बरं तुमच्या मटणामध्ये, ह्या चिकन मध्ये एवढी कशी काय गर्दी असते नेमकी?
फुल गर्दी असते. घरचा मसाला आहे, बाया माणसं आमच्या घरचेच बनवतात आणि काळा मसाला नंबर एक मसाला आहे
हम्म. बर बर. तर हे सगळं कोण बनवतं किचन मध्ये?
आणि मुलगा बनवतो आमचा.
बर.
हा.
तर मित्रांनो हे जे हॉटेल आहे हॉटेल इंद्रायणी, तर ह्यांचा व्यवसायाचा आपण एक पार्श्वभूमी पाहिली, एक इतिहास पाहितला की हॉटेल व्यवसाय कुठलाही व्यवसाय करत असताना म्हणजे असा डायरेक्ट माणूस व्यवसायामध्ये उतरत नाही, त्याची थोडीफार माहिती घेतो आणि त्या माहितीच्या आधारे हा व्यवसाय सुरू करतो. त्यामध्ये काही जर समजा इन्कम झालं तर ते व्यवसाय पुढे वाढत चालतो. तशाच प्रकारचं ह्या बाबाचं हे हॉटेल आहे. आपण पाहूया त्यांचा मुलगा हे हॉटेल चालवतो, त्यांच्या हॉटेलमध्ये काय काय भेटतं. जे की तुम्ही जर इथं बघितलं तर इथं तुम्हाला दम मटन दिसतंय. तुम्ही बघा मित्रांनो, हे दम मटन, तर अशा प्रकारचं इथं मटन प्रसिद्ध आहे.
तर आपण त्यांच्या म्हणजे मुलगा आहे त्यांना विचारूया, त्यांच्याकडे या हॉटेलमध्ये कुठल्या कुठल्या थाळ्या भेटतात, कुठलं जेवण भेटतं, कशा प्रकारे भेटतं, त्याच्या किमती काय आहेत. तर चला त्यांच्या मुलाकडून सविस्तर माहिती पाहूया. तर बाबांनी सांगितल्याप्रमाणे आपण विचारूया, जे की हॉटेल इंद्रायणीचे मालक आहेत, तर त्यांच्याशी आपण सविस्तर चर्चा करू, त्यांच्या हॉटेलमध्ये काय काय भेटतं. तर नमस्कार, तर आपला परिचय द्या.
नमस्कार. परिचय दीपक घिगे, नगर रोडला आपलं हॉटेल आहे इंद्रायणी, नगर रोड बीड, मुर्शदपूर फाट्याच्या अलीकड.
बर, हा हा
अं, बीडहून येताना कमीत कमी नऊ किलोमीटर आहे.
बर.
हा
तर तुमचं हे जे हॉटेल आहे इंद्रायणी, बाबांनी सांगितलं की सुरुवातीला ते चालवत होते, आता तुम्ही चालवतात, किचन मधलं सगळं तुम्ही बनवतात.
हा इंद्रायणी सगळं बनवतो आपण.
बरं, तुमच्याकडे बाहेर मी आता बघितलं भरपूर गाड्या आहेत, संध्याकाळी पण गर्दी असते, काय कारण आहे बरं एवढी तुमच्याकडे गर्दी आहे नेमकी?
हो, असतं आपलं स्पेशल दम आहे मटण, बाहेरून मटण येतं, बनवण्यात येतं.
बर, हा हा,
कमीत कमी मटण लय येतं, भरपूर येतं.
म्हणजे बाहेरून येतं म्हणजे नेमकं काय?
बाहेरून गिरायक घेऊन येतं, कुणी एक किलो, कुणी दीड किलो, कुणी दोन किलो, असं आपण देतो दम मध्ये बनवून स्पेशल.
हा, म्हणजे बाहेरून मटण आणणारे तुमच्या इथं?
आणि भरपूर आहेत.
हा,
कमीत कमी आपण येळात मटण कमीत कमी तीस चाळीस किलो शिजवत होतो.
बर
रविवारी कमी जास्त शिजवतो मटण आपण.
बर
ह्या ठिकाणी आपण बघू शकता हे दम मटण हे असं बनवून देतो.
बर बर.
हे बघू शकता तुम्ही.
मित्रांनो पहा, हे दम मटण आहे.
हा, हे हे बघू शकतात.
हा
हे आमलेट पण अशी, हे बघा दुसरीकडे कशी बनवतात काय माहित नाही, हे बघा एकदम छान बनवतात.
हा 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 बर बर
हे आपली मेथी, शेव मेथी आहे, हे पण बघा.
बर हा
हे जिरा राईस आहे, ही बाजरीची भाकर आहे, हे बघा तुम्ही कशी आहे आपल्याकडं, कशी आहे पापड एकदम आल्या नंबर एक भाकर आहे.
हा हा बर. तर आपल्याकडं समजा हे जे दम मधलं मटण भेटतं, तर हे जी प्राइस कशी, समजा बाहेरून एखाद्याने किलोभर आणलं तर कसं देतात तुम्ही?
आपण माणसावर देतो शंभर रुपये माणूस, एक माणूस शंभर रुपये, एक माणूस शंभर, किती किती हा शंभर रुपये माणूस.
हा हा, दम मध्ये मटण उकडून द्यायचं, मटण उकडून बी द्यायचं आणि भाजी बनवून द्यायची, एका माणसाला शंभर रुपये.
भाजी बनवून द्यायची, उकळून द्यायची एका माणसाला शंभर रुपये.
बर. आणि त्या व्यतिरिक्त आपल्याकडे काय काय भेटतं अजून दम मटण सोडता?
दम मटण मासे, दम मासे, दम चिकन, समजा दम सगळे प्रकार आले, नॉनव्हेज मध्ये टोटल प्रकार आले.
हा हा हा, दम मधले म्हणजे सगळे प्रकार तुमच्याकडे नॉनव्हेज मध्ये भेटतात. बरं, हे दम काय प्रकार आहे नेमका, तुम्ही बराच वेळ झालं सांगताय.
बगर बघत बरेच वेळ झाला. हे मटण आपण शिजताना काय करतो, अंगापुरतं पाणी गिरायकाला सगळ्यात जास्त हे आवडतं आपल्यापाशी, म्हणून हा प्रकार आहे आपल्यापाशी.
हा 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 बर, हा हा
दुसरीकडे मस्त हे करते तर कोणी थाळी बनवतं, कोणी समजा कोणी काही बी करतंय समजा, हा हा थाळा धावारा समजा लय कंदुरी मटण असं चालू आहे आपल्याकडं.
हा समजा चालू आहे आता था ढवारा थाळी, कंदुरी मटण आहे बाहेर. बर बर. आता समजा तुमच्याकडं एखादं गिरायक आलं बाहेरून, आता हे दम तर समजा बाहेरचे नाही आणल्याच्या नंतर तुम्ही बनवून देतात, पण हे दम आता समजा मी आलो बाहेरून, मी मटण नाही आलं, मला जेवायचे तुमच्याकडं, मला हे मटण समजा एक प्लेट घ्यायचंय, तर ह्याची काय किंमत आहे?
हा हा हो, ह्याची एकशे ऐंशी रुपये किंमत आहे आपल्या.
एकशे ऐंशी रुपयामध्ये काय काय देणार?
एकच प्लेट मटण आपण सहा पीस देणार, उकड सहा पीस.
एक मटण म्हणजे उकड फक्त, आणि भाजी, भाजीचा अलग चार्ज.
हा, भाजी नाही, उकड सहा पीस, भाजीचा अलग चार्ज.
बर.
तर मित्रांनो हे पहा, तुम्हाला हे जे मटण दिसतंय, तुम्ही मटण पाहताय की हे मटण दम मध्ये शिजवलेलं आहे.
त्याच्यासोबत कांदा, लिंबू.
इथं नळी आहे मित्रांनो, हे नळी जसे की कंदुरीमध्ये नळी असते, इथं बघा हे तुम्हाला नळीमधलं दिसतंय. जे मटण खाणार आहेत त्यासाठी ही नळी एकदम प्रिय असती. तर असं इथं तुम्ही बघितलं, हे जर मटण बघितलं दम मध्ये शिजलेलं मटण आहे. हे बघा मित्रांनो, असं तुटतं एकदम. तर हे मटण तुम्हाला जर खायचं असेल तर स्पेशल उकड मधलं एकशे ऐंशी रुपयाला ही प्लेट असणार आहे. आणि तुम्ही बाहेरून जर आणलं तर माणसाप्रमाणे याची किंमत राहते. तर एका व्यक्तीला हे मटण भेटतं शंभर रुपयामध्ये. तर काय सांगताना अजून की तुमच्या हॉटेलवर हे तर भेटतंच, या व्यतिरिक्त अजून काय काय भेटतं व्हेज मध्ये?
आपल्याकडे काळे भाजी, काळं मटण काळ्या रशातलं एकदम नंबर एक असते.
हा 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 बर हा
सर्व बघू शकता तुम्ही, एकदम घरगुती पद्धतीची भाजी ही.
बर
हे काळा मसाला स्वतः बनवतो आम्ही, मिरच्या भाजून सगळं सगळं टोटल मसाला, काळं तिखट, लाल तिखट, हळद, धना पावडर, हे सगळं घरगुती आपल्यापाशी नंबर एक.
बर म्हणजे घरी सगळे मसाले तयार करतात. बर हा बर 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 तुमच्या वडिलांनी सांगितलं की हॉटेल त्यांनी सुरू केलं, सुरुवातीला साधं हॉटेल होतं, मग नंतर हॉटेल सुरू झालं आणि तुम्ही स्वतः किचन मध्ये सगळं कामकाज तुम्हीच बघतात, आचार्याचं कामकाज तुम्हीच, किती गर्दी असली तरी स्वतःच.
हो होतं सर, टोटल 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 किती गर्दी असली तरी स्वतः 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 सगळं.
बर, समजा एखादं गिरायक आलं बाहेरून मटण घेऊन आलं तर तुमच्याकडे किती वेळ लागतो सरासरी मटण म्हणून द्यायला?
हा, कमीत कमीच अर्धा तास लागतो मटन दम मध्ये द्यायला.
अर्धा तास. बर हा हा
कुणी म्हणलं सूप मध्ये, सूप मध्ये पण देतो आपण, कुणी म्हणलं दम मध्ये, असं सूप मध्ये पण देतो आपण. सूप मध्ये एकदम नंबर एक देतो, सूप मध्ये पण.
म्हणजे कंदुरी मटणासारखं सूप.
हा, कंदुरी मटण सारखं सूप.
बर, आणि तुमच्याकडे समजा जे खेकडे असतात, मासे असतात, हे तुमच्याकडं म्हणजे स्वतः हॉटेलमध्ये आहेत का बाहेरून आणल्याच्या नंतर?
बाहेरून आणल्याच्या नंतर आपण खेकडे उकडमध्ये पण देतो.
खेकडे उकडमध्ये
खूप खेकडे एकदम नंबर एक उकडमध्ये.
उकडमध्ये मित्रांनो ज्यांना खेकड्याची आवड आहे, तुम्ही खेकडा हा जर बघितला तर बऱ्याचशा हॉटेलमध्ये आपल्याला भेटत नाही आणि त्यांच्याकडे या हॉटेलमध्ये आता सध्या खेकडा उपलब्ध नाही.
हो, नंबर एक, नंबर एक.
पण कुणी जर बाहेरून समजा खेकडे जर घेऊन आलात तर तुम्हाला इथं जसं उकड मटणाची भेटते तसं दम मध्ये खेकडा भेटतो. मित्रांनो, जे नॉन व्हेज प्रेमी आहेत त्यांच्यासाठी हे इंद्रायणी हॉटेल म्हणजे एक प्रकारची प्रवणी आहे. तर अजून काय सांगता की तुमचं हॉटेल हे किती टायमाला सुरू होतं आणि टायमिंग काय असतो बंद होण्याचा?
सकाळी अकराला चालू होतं, संध्याकाळी साडे अकरापर्यंत बंद होतं.
हा बर, आणि एखादा वार आहे का असा की कधी मध्ये बंद असतं?
नाही नाही, कधीच बंद नसतं.
एखादं हे त्या टायमाला?
हो, एकादशीच्या दिवशी बंद असतं, म्हणजे चालूच असतं, नॉनव्हेज वगैरे कमी असतं, भेटत नाही समजा.
हा, म्हणजे नॉन व्हेज भेटतच नाही समजा.
हा,
बर, तर काय असतं समजा की हॉटेलवर जेवायला लोक कशासाठी येतं, घरी सगळ्याला भेटतं, मटण भेटतं घरी नेल्याच्या नंतर, पण हॉटेलमधली खाण्याची तरीबाज असं चांगले चांगले पदार्थ हॉटेलमध्ये भेटतात. बरेचसे जे नॉनव्हेज खाणारे लोक असतात ते म्हणजे तोंडाला चांगली चव येण्यासाठी शोधत असतात, कुठं हॉटेल चांगलं भेटतं, कुठं हॉटेल चांगलं भेटतं. तुमच्या हॉटेलचं नाव एवढं गाजलेलं आहे, आम्ही पण तुमच्या हॉटेलमध्ये बऱ्याच वेळा जेवायला आलो, पण आता त्यावेळेस ज्यावेळेस येत होतो त्यावेळेस असं काय हे मटण वगैरे भेटत नव्हतं दम मधलं, आता दम मधलं मटण भेटतंय.
त्या व्यतिरिक्त आपल्याकडं मटणामध्ये, माशामध्ये, खेकड्यामध्ये, म्हणजे नॉनव्हेज मध्ये काय काय भेटतं जे की लोकांना आवडतं?
आपण गावरान कोंबडी भाजून चिकन हा हा पण नंबर एक देतो.
हा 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 बरं, गावरान कोंबडी भाजून काय कशी असते भाजून म्हणजे?
भाजून गावरान कोंबडी भाजून म्हणजे एक त्याचे पकड काढायचे, नंतर चुलीवर भाजायची, नंतर ते दममध्ये किंवा सूपमध्ये शिजायची, तिला व्यवस्थित भाजून करून ठेवायची.
हा हा हा
मग कसं मागणी तशी देतो आम्ही.
बर बर ते एक कोंबड्याची भाजून काय किंमत असते? कोंबडा कोंबडी कोंबड्याची तेराशे रुपये, भाजी बिजी सगळं बनवून देतात.
तेराशे रुपये भाजून, तेराशे रुपये कोंबड्याची भाजी फिजी सगळं आलं त्याच्यात.
बर, आणि बाहेरून जर आम्ही कोंबडा आणला तर कसं?
ते माणसावर आहे, शंभर रुपये माणूस,
आणि ते भाजण्याचा चार्ज वगैरे?
भाजण्यात चारशे वेगळा लागेल,
बर, काय लागेल भाजण्याचा चार्ज सांगा ना गिऱ्हाईकाला.
काय ऐंशी रुपये
ऐंशी रुपये भाजण्याचा चार्ज आणि शंभर रुपयाला एक जणाची भाजी.
एक जणाची भाजी.
गावरान कोंबडा सरासरी एक म्हणजे किती व्यक्ती खाऊ शकतो?
चार जण चौघ जण खाऊ शकते त्याला,
चार जण. बर, आणि हे समजा मटणामध्ये काय भेटतं अजून ड्राय वगैरे?
चार जण. मटन फ्राय भेटतं, मटन रोस्ट भेटतं, चिकन रोस्ट भेटतं, समजा चिकन फ्राय भेटतं, मासे फ्राय भेटते, मासे रोस्ट भेटते.
हा बर हा हा हा
मासे तर एकदम नंबर एक आम्ही दममध्ये देतोच बनवून.
हा हा हा
समजा बाहेरून जर आणले तर मासे नंबर एक बनवून देतो दममध्ये.
म्हणजे मासे सध्या तुम्ही दममध्ये बनवून देता.
हो, दममध्ये बनवून देतो मासे
बर, आणि समजा तुमच्या हॉटेलला की मटन भेटतं, चिकन भेटतं, नॉन व्हेज सगळे प्रकार भेटतात, पण व्हेज मध्ये कसं असतं, काही लोकांना नॉन व्हेज हॉटेलवर जेव्हा आले की व्हेजचा प्रॉब्लेम असतो.
सगळे प्रकार.
तुमच्याकडे व्हेज मध्ये काय काय भेटतं?
व्हेजमध्ये सोयाबीन फ्राय देतो, शेवगा फ्राय देतो, मटकी भाजी, मेथी भाजी, काजू करी आहे, अक्का मसूर आहे, मशरूम आहे.
बर बर, मशरूम पण भेटतं आपल्याकडे.
हो, मशरूम नंबर एक देतो मशरूम पण.
बर,
शेवगा फ्राय तर एकदम नंबर एक असतो आपल्याकडे.
सगळ्यात जास्त काय व्हेज मध्ये काय मागणी?
शेवगा सगळ्यात जास्त शेवगा फ्राय, शेवगा काळ्या मसाल्यात नंबर एक बनवून देतो सगळ्यात काळ्या मसाल्यात शेवगा चलतो.
काळ्या मसाल्यामध्ये. बर, तर एकदा काय सांगा की आपले जे ग्राहक आहेत, बऱ्याच लोकांना काय झालंय की बाहेर ढवारा थाळीची सवय लागली, अडीचशे रुपये फिक्स किंमत आहे.
हा,
तो तसं एकदा तुमच्या किमती सांगा, नॉनव्हेजच्या किमती सांगा एकदा.
आपण मटन रश्श्यामध्ये एकशे सत्तर रुपये सध्या किंमत आहे, एकशे सत्तर रुपये.
हा हा बर
दम मध्ये आपण एकशे ऐंशी रुपये लावतो मटणाची.
हा, मटणाची. बर हा
हा, पुन्हा हा दम मध्ये एकशे ऐंशी रुपये.
हा बर, आता ही व्हेज भाजी आहे, याचं काय?
हे मी शेव मेथी एकशे वीस रुपये.
हा बर, आणि अजून चिकनचे एकदा सांगा, चिकन प्लेट एवढ्याला आहे काय तुमचं?
हा, चिकन प्लेट चिकन प्लेट एकशे साठ रुपये,
हा, अंडा करी.
अंडाकडे एकशे वीस रुपये,
बर, आणि व्हेज मधल्या ज्या भाज्या त्याच्या किमती सांगा.
सगळे एकशे वीस रुपये, सगळे एकशे.
सगळे एकशे वीस रुपये. कुठली भाजी घ्या.
नाही नाही, काजू करी सोडता, काजू करी मशरूम सोडता.
बर, काजू करीची काय आहे त्याचं?
मशरूम एकशे साठ रुपये, काजू करी एकशे साठ रुपये, बाकी सगळ्या भाज्या एकशे वीस रुपयाला.
हा बर बर, आपल्याकडे तसलं पनीर टिक्का वगैरे, पनीरच्या पनीरचा कुठला प्रकार भेटत नाही?
पनीर टिक्का नाही आपल्याकडे, पनीरचा कुठलाच नाही. आपलं गावरान हॉटेल आहे, गावरानमुळं आपण काही पनीर जास्त चलत नाही.
हा बर बर, तुम्हाला नाही का वाटलं की बाहेर डवारा थाळी चालू आहे, बाहेर हॉटेलच्या बाहेर असे बोकडे लटकेलेले असतात, कंदुरी मटणासारखे भाटे शिजलेले असतात, एवढं बाहेर म्हणजे ट्रेंड चालू आहे सध्या महाराष्ट्रामध्ये, तसं तुम्हाला वाटलं नाही कधी?
हा, आपल्याला आपल्याला ते करायची गरजच नाही. आपल्याला हीच मागणी आहे जास्त दमची, त्याच्यामुळे आपण ते आपल्याला ते हेच हेच व्हायना, टाइमच भेटा ते करण्यासाठी.
हा म्हणजे या दमलाच जास्त गिरायक आहे.
एकदम दमलाच माग आपलं गिऱ्हाईक उठून लावावं लागतं दररोज संध्याकाळी दहा अकरा साडे अकरा वाजता.
हा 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 हा
मस्त इच्छा आहे करण्याची, पण आपल्याला करायचं नाही. मागणी हीच आहे आपलं, जसं आहे हे दमचं हे आहे असंच चालवायचं आपल्याला. ही क्वालिटी मेंटेन करायची आपल्याला, बाकी हेच नाही.
बर
आपल्याकडे म्हणून आलं कमीत कमी चाळीस किलो पंचेचाळीस किलो मटण दररोज बनवलं येतं.
हा हा
स्वतःच जातं दहा अकरा दहा अकरा किलो स्वतःच चिकन सोडतात, चिकन मासे सोडतात, आपलं स्वतःच दहा किलो मटण चालतं.
हा बर बर तर काय सांगता की जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांना काय सांगता, काय तुमच्या हॉटेलवर का बरं यायला पाहिजे?
यायच पाहिजे हे एक बार दम खाण्यासाठी यायच पाहिजे.
हा हा
नगर रोडला यायच पाहिजे, इंद्रायणीला एक बार यायच पाहिजे.
हा
तुम्ही एक बार या, अवश्य भेट द्या,
हा आणि मग क्वालिटी सांगा.
मग बोला मला.
बर तर मित्रांनो, त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी पण सांगणार तुम्हाला, पण मी केव्हा सांगणार ज्या वेळेस हे पुढे मांडलेले पदार्थ आहेत त्याची आपण टेस्ट पाहूया. त्यांनी सांगितले बऱ्याच हॉटेलवर आपण जातो, भरमनिराशा होती. तुम्ही आमचे व्हिडिओ बघून त्या हॉटेलवर व्हिजिट करतात, ज्या हॉटेलवर जसं चांगलं भेटतं तसं आपण सांगत असतो की हॉटेलवर चांगलं भेटतं. तर आपण यांच्या हॉटेलचं जे दम मटण आहे त्याची टेस्ट पाहूया.
एक बार खाऊन बघा तुम्ही,
आम्ही आम्ही तर खाणारच आहेत, ही भाजी पण खाऊ, याचा सुगंध थोडा सुटलेला आहे.
हे भाजी पण बघा,
तर आता आम्हाला एक हे दे, प्लेट द्या, आपण बघू.
बघा ह्याच्यामध्ये घेऊ शकता तुम्ही भाजी.
बर तर मित्रांनो इथं एकदा पहा, दम मटण त्यांनी दिलंय. हे जे दम मटण आहे तुम्ही जर बघितलं तर दम मटण मध्ये नळी नळी हा प्रकार म्हणजे नॉनव्हेज प्रेमी जे आहेत ज्यांना बोकडाचं मटण आवडतं, बकऱ्याचं मटण, कंदुरीमध्ये असं मटण असतं तसंच मटण हे बघा, हे हे बघा, हे हे नळीमधला प्रकार आहे मित्रांनो. याला असं असं सध्या करायची गरज नाही, हा ऑटोमॅटिक निघलेलं आहे असं. हम्म एकदम मस्त शिजलेलं आहे, एकदम सुटसुटीत तुम्ही पाहू शकता शिजलेलं आहे बघा कसं, हे बघा एकदम असं तुटतंय. असं मटण तुटलं, सुटसुटीत झालं की समजायचं चांगल्या प्रकारे शिजलंय. लहान बाळही याला खाऊ शकतं, अशा पद्धतीने कुठलाही त्रास होणार नाही. हे मटण तर आपण बघितलं, पण सगळ्यात महत्वाचा यांचा रस्सा जो आहे तर रस्सा आपण पाहूया. रस्सा मी भाकर एकदम बघा वाजत आहे, आहे का? तर ही गावरान प्रकारची भाकर आणि मस्त तीळ लावलेली बाजरीची भाकर आपल्या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, त्यातली त्यात आमच्या बीड जिल्ह्यामध्ये जास्त ह्याला मागणी बाजरीच्या भाकरीला. असं तुम्ही जर असं जर चुरून खाल्लं मटणामध्ये बाजरीची भाकर चुरून खायला मजा मित्रांनो, आणि त्यावर असं लिंबू पिळायचं तरच खरी मजा येते, रंगत येते त्यामध्ये. थोडा शर्वा टाका, शर्वा बघा मित्रांनो, शर्वा, ही शर्व्याची क्वालिटी बघा, घट बी दिसतोय तुम्हाला आणि वर तरी पण दिसते. इथं दाखवा एकदा असं, हे असं मित्रांनो एकच नंबर.
कसं वाटलं तुम्हाला दम खाऊन?
मला दम खाऊन आता दम निघा नाही एवढं मस्त तुमचं नॉनव्हेज आहे.
हा,
याआधी आम्ही या हॉटेलवर जेवलेलो, त्या टायमाला हे दमचं तुमच्याकडे नव्हतं.
आम्हाला हेड हेडूचं कारण काढण्यासाठी हे स्पेशल दमसाठीच काढलं आम्ही.
हा हा म्हणजे दमचं लोकांना माहिती व्हावा.
दमचं स्पेशल लोकांना माहिती व्हावं मटण कसं बनवतात, आपण आणल्याच्या नंतर कसं देतात मटण, म्हणजे लोकांना त्रास होऊ नये सूप मध्ये.
हा हा हम्म बर,
वेगळं समजा सूप मध्ये लोक बाहेरून भरपूर खातात, बाहेरची मागणी.
ते दाखवा एकदा मित्रांनो. हे बघा, हे असं ताट आहे गावरान पद्धतीने, गावाकडचं जी गावठी पद्धत असते. गावठी जर जेवण कुणाला करायचं असेल, गावठी जेवण मटण जसं की गोंधळामध्ये असतं, आपल्या गावाकडे ज्या पार्ट्या असतात कंदुरीच्या, काही मसुबाचे नवस असतात, त्या ठिकाणी असं मटण असतं. असं जर मटण तुम्हाला खायचं असेल त्यामध्ये नळी आहे की आणि मटणाचे असे जे पीस आहेत ते पीस तुम्हाला इथं पाहायला भेटतात. आणि अशा प्रकारे जेवण जर करायचं असेल तर तुम्ही नक्कीच हॉटेल जे आहे, हॉटेलचं नाव काय म्हणजे hotel Indrayani, hotel Indrayani Nagar road.
Indrayani Nagar road.
तुम्ही बीडवरून जर येत असताना एक सात ते आठ किलोमीटर अंतरावरती मुर्शदपूर फाट्याच्या थोडा अलीकडे वडाचे झाडं दिसले की थांबायचं, हॉटेल इंद्रायणी नाव जिथं दिसेल तिथं थांबायचं, यायचं आणि असं मटण तुम्हाला तिथं खायला भेटणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त नॉनव्हेज प्रेमी, ज्यांना नॉनव्हेज आवडतं त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि मी म्हणतोय म्हणून किंवा मालक म्हणतात म्हणून या ठिकाणी तुम्ही येऊ नका, तुम्ही एकदा इथं या. या हॉटेलचं जे नॉनव्हेज आहे किंवा व्हेजच्या इथं भाज्या आहेत, त्यांनी सांगितल्याप्रमाणे भरपूर त्यांच्याकडे भाज्या भेटतात, तर त्या भाज्या तुम्ही जरल्या टेस्ट करा आणि नक्कीच या हॉटेलला हॉटेलला व्हिजिट करा. आणि नंतर तुमच्या अनमोल प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा की खरंच इथं हॉटेलला मटण भारी होतं. तर मित्रांनो, आजचा हा फूड ब्लॉगचा विशेष भाग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. अशाच आम्ही नवनवीन हॉटेलला व्हिजिट करत असतो आणि तुमच्यापर्यंत हॉटेलची माहिती पोहोचत असतो. चला भेटूया.